साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेली अंबाजोगाईची योगेश्वरी देवी. योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष महोत्सव आजपासून सुरुवात झाली असून विधिवंत पूजा अर्चना करून माननीय तहसीलदार साहेब तथा विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते सहपत्नीक विधिवंत पूजा अर्चना करून मार्गशीर्ष महोत्सवाला सुरुवात झाली आहे. या मार्गशीर्ष महोत्सवानिमित्त महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो भाविक भक्त योगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी येतात आणि आपली मनोकामना पूर्ण करतात. आजपासून सुरू झालेल्या मार्गशीर्ष महोत्सवासाठी विश्वस्त मंडळाकडून या ठिकाणी आराध महिला ज्या बसतात त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणच्या आरोग्य सेवा असेल, निवास व्यवस्था असेल, त्यांना गरम पाण्याची व्यवस्था असेल किंवा दोन टाइम जेवणाची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, त्या सर्व गोष्टी विश्वस्त मंडळाच्या वतीनं मोफत ठेवण्यात आलेल्या आहेत व त्यांची विशेष काळजी सुरक्षेची घेतली जात आहे. तसेच महाराष्ट्रातील नामवंत कलावंत नंदेश उमाप तसेच महाराष्ट्राचे प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण ढोक महाराज यांचे दोन दिवस कीर्तन तसेच भजन प्रवचन व स्थानिक कलावंताचा विविध आविष्कार या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. नवीन असलेला विश्वस्त मंडळाचा जोश आणि भक्तगणाचा ओढा पाहून विश्वस्त मंडळाने अतिशय चांगली व्यवस्था केल्याबद्दल सर्व भक्तगणातून आनंदाचं वातावरण पाहावयास मिळत आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी संभाजी मस्केसह सतीश मोरे, योगेश्वरी मंदिर, अंबाजोगाई. योगेश्वरी मार्गशीर्ष महोत्सवाचा आज विधिवंत पूजा अर्चना करून आजपासून शुभारंभ झाला. काय वाटते सर, आपण समितीचे अध्यक्ष आहात व मान्य तहसीलदार साहेब आहात.
अ, परंपरेने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आई योगेश्वरीचा उत्सवाला आज प्रारंभ झालेला आहे. सकाळी त्याची वर्णीची पूजा विधिवत झालेली आहे, अभिषेक झालेला आहे. आजपासून मार्गशीर्ष यात्रेस प्रारंभ होत आहे. आज त्याच्या निमित्तानं पूर्ण आठवडाभर वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम तसेच सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. आज नंदेश उमाप यांचा भारूड होणार आहे. तसंच उद्या आणि परवा दिवशी ढोक महाराजांचं कीर्तन होणार आहे. या निमित्तानं महाराष्ट्रातल्या अ, तमाम योगेश्वरीच्या भक्तांना, आईच्या भक्तांना मी आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी यावं आणि आईचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
दैवत श्री योगेश्वरी मातेचा मार्गशीर्ष उत्सव आजपासून प्रारंभ झाला. मंदिराच्या ट्रस्टचे प्रसिद्ध अध्यक्ष तहसीलदार साहेब यांच्या हस्ते हस्ते ब्राह्मणाला वर्णी देऊन या महोत्सवाची सुरुवात झाली. या ठिकाणी आजपासून आराधी महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नवस फेडण्यासाठी आपलं आईचा या ठिकाणी नऊ दिवस बसतात. आजपासून मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित होतात. त्यांच्या महिलांच्या सगळ्या प्रकारची व्यवस्था हे विश्वस्त मंडळाच्या वतीनं चोख करण्यात आलेली आहे. या प्रत यावर्षी प्रथमच महिलांना या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था ही मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आरोग्याच्या दृष्टीनं डॉक्टरचे पथक या ठिकाणी तैनात केलेले आहेत. गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे, चहाची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना उपवास आहेत अशा महिलांना उपवासाची व्यवस्था केलेली आहे. सगळ्या प्रकारच्या व्यवस्था मंदिर समितीनं योग्य पद्धतीनं निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी वेगवेगळ्या ट्रस्टींना वेगवेगळ्या जम जबाबदाऱ्या वाटून देऊन सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्याचा प्रयत्न माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे केला आहे. या ठिकाणी कसलीही उणीव राहू नये अशा पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी योगेश्वरी मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेला आहे. हा महोत्सव पंधरा तारखेपर्यंत यशस्वी पार पाडण्यासाठी गावातील सर्व भक्तांनी, मानकऱ्यांनी, सर्वांनी मंदिर ट्रस्टला सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि हा उत्सव यशस्वीपणे पार पाडावा ही विनंती. धन्यवाद.
माननीय सरांचे पुजारी, आपण योगेश्वरी देवीचे मुख्य पुजारी आहात. यावर्षीचा मार्गशीर्ष महोत्सवास आजपासून प्रारंभ झालेला आहे, काय वाटतं आपल्याला?
आ- आजपासनं देवीचं मार्गशीर्ष उत्सव चालू झालेला आहे. नवरात्रानंतर हा आपला पारंपरिक अ, देवीचा जन्मोत्सव म्हणून नऊ दिवस हा साजरा केला जातो. देवीची विविध धार्मिक परंपरेनुसार विधिवत पूजा केली जाते. या नऊ दिवसामध्ये देवीला विविध र- रंगाच्या साड्यांनी, वस्त्रांनी आणि अलंकारांनी तिला सजवलं जातं. आणि या नऊ दिवसामध्ये तिच्या प्रांगणातच नऊ ते दहा हजार महिला आराधी म्हणून तिच्या सेवेमध्ये दिवस रात्र इथेच अ, बसून देवीची आराधना करतात. ज्या ज्या भक्तांनी देवीकडे साकडं मागितलेलं असतं ते परंपरेनुसार ते पुढे चालत येतं. तिने जे भक्तांची इच्छा पूर्ण केली, त्यानंतर लोकांनी बोललेलं असतं की तीन वर्षासाठी, पाच वर्षासाठी आणि त्यामध्ये नऊ दिवसासाठी, पाच दिवसासाठी, तीन दिवसासाठी, जसं जमल जे बोललेलं जातं त्याप्रमाणे लोक तिचा नवस फेडण्यासाठी या नऊ दिवसामध्ये असंख्य महिला ह्या पंच ह्या आपल्या अंबाजोगाई तालुका या पंचक्रोशीतील सर्व महिला जास्तीत जास्त संख्येने इथं ह्या प्रांगणामध्ये अं, तिचा नवस फेडण्यासाठी येतात.